नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, भारताचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. कित्येक दशकानंतर आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीत एक खूप मोठं स्थित्यंतर आलंय. मग याचा नेमका अर्थ काय? चला, आज तेच जाणून घेऊया. तर मग नेमका प्रश्न काय आहे? तो हा आहे की दोन हजार पाचच्या शैक्षणिक आराखड्यापासून ते दोन हजार वीसच्या या नवीन धोरणापर्यंत नक्की काय बदललंय? आपल्या शिक्षण व्यवस्थेत कोणते आणि कसे बदल झालेत? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
बरं, मग हे सगळं आपण कसं समजून घेणार आहोत? अगदी सोपं आहे. सगळ्यात आधी आपण दोन्ही धोरणांची ओळख करून घेऊ. मग शालेय रचनेत काय बदल झाले ते पाहू, त्यानंतर शिकवण्याच्या पद्धतीतले बदल आणि उच्च शिक्षणातले बदल, आणि हो, शेवटी या सगळ्याचा मिळून नेमका काय अर्थ होतो हेही समजून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे भारतीय शिक्षणाच्या जणू दोन युगांचीच तुलना करतोय. एकीकडे आहे दोन हजार पाचचा राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, जो खरं तर एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणावर आधारित होता, आणि दुसरीकडे आहे दोन हजार वीसचं अगदी नवकोरं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, जे सगळं काही बदलणार आहे.
थोडा इतिहास पाहिला तर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आपल्या शिक्षणाचा एक पाया घातला गेला. मग दोन हजार पाचमध्ये त्या जुन्या धोरणातच अभ्यासक्रमात काही सुधारणा केल्या गेल्या. पण दोन हजार वीसमध्ये जे घडलं ते काहीतरी वेगळंच होतं. तब्बल चौतीस वर्षांनंतर आलेलं हे एक संपूर्ण परिवर्तन आहे आणि म्हणूनच हा बदल इतका महत्वाचा आहे.
चला, आता वळूया पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या बदलाकडे. हा बदल आहे थेट शालेय शिक्षणाच्या मूळ संरचनेत, म्हणजे अक्षरशः पायाचीच पुनर्बांधणी. हा बदल कदाचित सगळ्यात मोठा आणि सगळ्यांच्या लगेच लक्षात येणारा आहे. आपली जी जुनी टेन प्लस टू पद्धत होती ना, म्हणजे दहावीपर्यंत शाळा आणि मग दोन वर्ष ज्युनियर कॉलेज, ती आता बदलून झाली आहे five plus three plus three plus four. आता तुम्ही म्हणाल की हे five plus three plus three plus four म्हणजे नेमकं काय?
चला, हे पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार सोप्पं करून समजून घेऊ. म्हणजे बघा, यात शिक्षणाचे चार स्पष्ट टप्पे केलेत. पहिला टप्पा आहे पायाभूत आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आता प्ले स्कूल किंवा अंगणवाडीचं शिक्षणही अधिकृतपणे जोडलं गेलंय. त्यानंतर मग पूर्वतयारी, मध्यम आणि माध्यमिक स्तर येतात. यामागचा विचार असा आहे की प्रत्येक वयोगटाच्या गरजेनुसार शिक्षण दिलं जावं.
आता स्ट्रक्चर तर बदललं, पण फक्त बाहेरून बदल करून उपयोग नाही, नाही का? म्हणून आता बघूया शिकवण्याच्या पद्धतीत काय बदल झालाय. म्हणजे मुलांना काय विचार करायचा हे सांगण्याऐवजी कसा विचार करायचा हे शिकवण्यावर भर दिला जातोय.
इथे बघा, दोन्ही धोरणांमधला मूळ फरक अगदी स्पष्ट दिसतोय. जिथे जुन्या पद्धतीत आपण ज्याला रट्टा मारणं किंवा पाठांतर म्हणतो त्यावर भर होता, तिथे नवीन धोरण म्हणतं की नाही, मुलांनी चिकित्सक विचार करायला हवा, संकल्पना समजून घ्यायला हव्यात. आणि एक मोठा बदल म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यामधल्या कडक भिंती आता तोडून टाकल्यात.
म्हणजे विद्यार्थ्यांना विषय निवडायला जास्त मोकळीक मिळेल. शिवाय वर्षाअखेरच्या परीक्षेचं टेन्शन कमी करून वर्षभर चालणाऱ्या मूल्यांकनावर जोर दिला जाईल.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हे नवीन धोरण फक्त पुस्तकी ज्ञानापुरतं मर्यादित नाहीये. याउलट विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळ्या विषयांना एकत्र आणून कौशल्य आधारित शिक्षणाला प्राधान्य देत आहे.
बरं, शालेय शिक्षण झालं, आता वळूया उच्च शिक्षणाकडे. कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीजमध्ये सुद्धा काही खूप महत्वाचे बदल प्रस्तावित आहेत.
उच्च शिक्षणातला एक मोठा बदल म्हणजे आता वेगवेगळ्या कोर्सेससाठी ज्या अनेक नियामक संस्था होत्या, त्यांची जागा एकच मोठी संस्था घेणार आहे. यामागचा उद्देश सरळ आहे, कारभार सुटसुटीत आणि सोपा करायचा.
यासोबतच काही मोठे व्यवहारिक बदलही आहेत, जसं की आता चार वर्षांची बहुविद्याशाखीय पदवी असेल आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मल्टिपल एंट्री एक्झिटची सोय. म्हणजे कोणी शिक्षण अर्धवट सोडलं तर ते नंतर पुन्हा तिथूनच सुरू करू शकतं. त्यासाठी त्यांनी मिळवलेले क्रेडिट्स एका डिजिटल अकॅडमिक बँकेत जमा राहतील. म्हणजे तुमची मेहनत वाया जाणार नाही. आणि हो, रिसर्च आणि इनोव्हेशनवर तर विशेष भर दिला जाणार आहे.
आपण आतापर्यंत बरेच बदल पाहिले, नाही का? पण या सगळ्या बदलांमागे नेमका उद्देश काय आहे? हे सगळं एकत्र करून पाहिलं तर नक्की काय चित्र दिसतं?
खरं तर या सगळ्या सुधारणांमागे एकच स्पष्ट ध्येय आहे आणि ते म्हणजे भारताची शिक्षण व्यवस्था अधिक लवचिक, सर्वांगीण बनवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती जागतिक पातळीवर स्पर्धा करू शकेल अशी तयार करणं. हीच या धोरणाची मुख्य दूरदृष्टी आहे. आणि ह्या ध्येयाच्या केंद्रस्थानी आहे एक शब्द, समग्र विकास. हा शब्द ह्या धोरणात खूप महत्त्वाचा आहे. याचा सरळ अर्थ आहे की फक्त पुस्तकी अभ्यास करून हुशार होणं पुरेसं नाहीये, तर विद्यार्थ्यांच्या कलात्मक, व्यावसायिक आणि नैतिक क्षमतांनाही वाव मिळाला हवा. आपण जे विषय निवडण्याची मोकळीक किंवा कौशल्य विकासाबद्दल बोललो, ते सगळे याच विचारातून आले.
आणि शेवटी हा एकच प्रश्न उरतो की शिक्षण पद्धतीतले हे इतके मोठे बदल भारताचं भविष्य आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना नेमकं कसं घडवतील? हा नक्कीच एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.